गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण खूप नशीबवान आहोत, आपण खूप नशीबवान आहोत की आपण एक महान गुरु परंपरेशी जोडलो गेलेलो आहोत. हे ज्ञान हंसाने ब्रह्मदेवाला दिलं, ब्रह्मदेवाने त्याचे मानस पुत्र सप्तऋषी अत्री ऋषींना दिलं, अत्री ऋषींनी त्यांचा मुलगा दत्तात्रेयाला दिलं, दत्तात्रय महाराजांकडून नारायण महाराज, बलभीम महाराज, सखयानंदा, शांतामाई, बंडोबा महाराज, केरोबा महाराज, स्वामीजी रंगनाथ महाराज आणि आत्ता ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींपर्यंत हे ज्ञान पोहोचलं. या सर्व संतांचं एकच कार्य होतं, आत्मोन्नती करून विश्व शांतीची स्थापना करणं. बघा ही शृंखला कुठून चालू आहे? हंसापासून ब्रह्मदेव, ब्रह्मदेवापासून अत्री ऋषी आणि पुढे हे सगळे. आणि त्यात माझे सद्गुरू स्वामी सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज यांनी अखिल भारतीय गुरुदास मंडळ ची या संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या स्थापनेचा उद्देश हा होता, आत्मोन्नती आणि विश्वशांती. आत्मोन्नती आणि विश्वशांती. कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती केली, व्यसनाधीनतेपासून हजारो लोकांना मुक्त केलं, दुःखी दरिद्री दलित पतित लोकांना खरं ज्ञान, अध्यात्म, खरी स्पिरिच्युअलिटी स्वामीजी रंगनाथ महाराजांनी जगाला समजावून सांगितली. अखिल भारतीय सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज गुरुदास मंडळ आणि तीच परंपरा, तीच कीर्तनाची जागृती अभियान ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली कीर्तनाच्या माध्यमातून तेच ज्ञान जगापर्यंत पोहोचवतात की उठा, झोपलेल्या समाजाला जागृत करतात की अरे उठा, मी कोण आहे ते समजून घ्या. अगदी तुकोबारायांचे, नामदेवरायांचे, निळोबारायांचे, माऊली ज्ञानेश्वर माऊलींचे, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचे दाखले देऊन, उदाहरण देऊन जगाला पटवतात. काय? मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. हे शरीर म्हणजे मी नाही, शरीर आणि मनाच्या पलीकडे जी ऊर्जा आहे, जी शक्ती आहे, ती ऊर्जा हेच माझं खरं स्वरूप आहे. आणि ऊर्जेची निर्मिती अथवा नाश करता येत नाही. एका प्रकारच्या ऊर्जेचं रूपांतर दुसऱ्या प्रकारच्या ऊर्जेत करता येतं. तथापि विश्वामधील एकूण ऊर्जा सदैव अक्षय्य राहते. आपल्याला देहबुद्धीतून आत्मबुद्धीत प्रस्थापित करण्याचा ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली प्रयत्न करतायत. आणि मी काय करतोय? मी त्याच अखिल भारतीय सच्चिदानंद गुरुदास मंडळाची एक शाखा, एक ब्रांच, ते मूळ झाड आहे आणि त्या झाडाची एक शाखा म्हणजे मदत फाउंडेशन चाकण. आत्मोन्नती आणि विश्वशांती करता तर कार्य करतेच, पण भगवंताच्या कृपेने सच्चिदानंद स्वामीजी महाराजांच्या आशीर्वादाने आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रेरणेने मी डॉक्टर झालो. डॉक्टर आरोग्यावर काम करतो. संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा, या उक्तीप्रमाणे मदत फाउंडेशन आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्व शांती करता कार्य करते. हे माझं ज्ञान नाहीये, लक्षात घ्या. मी माझ्या तोंडचं सांगत नाही. मी काय म्हणतो, फोडिले भांडार माझ्या धन्याचा हा माल, येथे मी हमाल भार वाही. मी हमाल फक्त माझ्या सद्गुरु स्वामीजी रंगनाथ महाराजांनी आणि या गुरु परंपरेतून प्राप्त झालेल्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करणं हे मी माझं कर्तव्य समजतो. कारण बापाला मुलगा कधी आवडेल? बापाला मुलगा कधी आवडेल? जेव्हा बापाने केलेले संस्कार, बापाने दिलेलं ज्ञान त्याप्रमाणे तो वागेल आणि जगापर्यंत, जगामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार करेल. कारण माझ्या बापाकडनं, माझ्या बापाने मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत ज्या गोष्टी करता प्रयत्न केला, स्वामीजी म्हणायचे की शेवटच्या श्वासापर्यंत मी कीर्तन करेल. उभं राहताना तोल जायचा, तोल जायचा, आणि तरीही पाणी पिऊन पिऊन घशाला कोरड पडली तरीही स्वामीजी कीर्तन करताना मी बघितलेलं आहे. स्वामीजींना मी कीर्तन करताना बघितलेलं आहे. शेवटच्या श्वासापर्यंत कीर्तन करता करता, कीर्तन करता करता माझं देहावसान व्हावं, मी समाधीस्थ व्हावं, मी महासमाधीत लीन व्हावं, ही त्यांची इच्छा होती.
बघा हे ध्येय आणि बघा ही तितिक्षा, बघा ही चिकाटी, बघा हे परसिवरन्स. अरे यांच्या केसा इतकं जरी आपल्यात आलं ना तरी आपलं महद भाग्य, तरी आपलं महद भाग्य. आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्वशांतीच्या मार्गावर कशासाठी चालायचं? तर चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण की ओर. अरे हे कल्पवृक्ष आहे, ही साधना म्हणजे कल्पवृक्ष आहे. तुम्हाला जे हवं ते सगळं प्राप्त करून देण्याचं अभिवचन माझी सद्गुरू परंपरा देते. भौतिक जीवनात तुम्हाला समृद्धी प्राप्त होईल, मानसिक जीवनात शांतता प्राप्त होईल आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंद, सच्चित आनंद, अखंड आनंदाचे तुम्ही धनी व्हाल. पण कुणाला हवंय, कुणाला हवंय? इथं एक दिवस यायचं तर 4 दिवस दांड्या मारायच्या. परसिवरन्स नाही, चिकाटी नाही. आपल्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून आपण आपल्यातलाच विचारलं पाहिजे की मी माझ्या या साधनेशी इमानदार आहे का? इथं कोणी तुम्हाला जज करायला बसलेलं नाही, इथं कोणीही तुम्हाला जज करायला बसलेलं नाही आणि मी कोणाला बोलवतही नाही, मी कुणाला बोलवतही नाही. माझ्यापुरता मी हा माझा नियम बनवून घेतलेला आहे की मी कोणाला बोलवत नाही. ज्याला असं वाटेल की हा माझ्या आयुष्यात या ज्ञानाने ट्रान्सफॉर्मेशन होतं, कोणाची दारू सुटली असेल तर त्याचं त्याला माहिती, त्याचं त्याला माहिती, मी का जगाला सांगावं याच्या आयुष्यात काय फरक पडला आणि त्याच्या आयुष्यात काय फरक पडला. अरे तुम्ही तुमच्या मनाला विचारा की ह्या ज्ञानामुळे, या साधना सेवा सत्संगाच्या मार्गामुळे माझ्या भौतिक जीवनात काय बदल झाला. आणि मी वचन देतो तुम्हाला, मी मोटिवेट करतो तुम्हाला की महर्षी पतंजली क्रियायोग रत्नवही घ्या, तिथं लिहून ठेवा. बद्धासारखे जगू नका, बद्धासारखे जगू नका. बद्ध म्हणजे निव्वळ बैल, निव्वळ बैल. सांगाल सांग कामे, जेवढं सांगितलं तेवढं काम केलं, खाओ पिओ बत्ती बुझाओ, असं बद्धासारखं जगू नका. ती तितिक्षा, ती जिज्ञासा तुमच्या जागृत झाली पाहिजे. एकमेकांबरोबर प्रतिस्पर्धा करू नका, एकमेकांशी कॉम्पिटिशन करू नका, एकमेकांचा ईर्ष्या द्वेष करू नका. ट्रान्सफॉर्मेशन झालं पाहिजे, ट्रान्सफॉर्मेशन झालं पाहिजे, बदल घडला पाहिजे. आता 8-9 महिन्यापूर्वी राजू इथं आला, राजू इथं आला आणि मी सहज बोललो की अरे या गुरुवारी काही साफसफाई झालेली नाहीये, व्यंकटेशने ही मावशांकडनं करून घेतली पाहिजे, व्यंकटेश हॉस्पिटलचा ऍडमिनिस्ट्रेटर आहे. त्यावेळेस राजू मला म्हटला, हा व्यंकटेशने लक्ष द्यायला पाहिजे, व्यंकटेशने लक्ष द्यायला पाहिजे. आता 2 महिने राजू होता, राजू असल्यामुळे गुरुवारी याची साफसफाई झाली का? तर याचं उत्तर आहे नाही. म्हणजे बघा किती इझी असतं बोलणं.
चित्ती वचनी कृतीत यावी. काय रोज ऐकतो आपण, चित्ती वचनी कृतीत यावी. चित्तात जे आहे ना, चित्तात जे आहे ते वचनात म्हणजे तोंडात, आणि जे तोंडात आलं ते कृतीत पण आलं पाहिजे. परिस्थिती तीच आहे राजू. 8-9 महिन्यापूर्वी पण मला सांगावं लागत होतं की अरे गुरुवारी मावशांकडनं हे साफसूफ करून घ्या रे, आणि आज पण मला सांगावं लागतं की अरे आज सोमवार आला, आज या गुरुवारी का नाही साफसफाई झाली? बरं, स्वतः हातात झाडू घेऊन करायचं असतं का? नाही. पण तरीही आज परिस्थिती बदललेली नाही. याचा आपण आपल्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून विचार केला पाहिजे. बद्ध आहोत आपण, सांग कामे आहोत आपण, आपण मावशांच्याच लेवलचे आहोत. मावशा दरिद्री, निराश, कोणी मावशी असते का समृद्ध असते का मावशी? नाही. मी तुम्हाला सांगतो, वचन आहे माझं, माझं अभिवचन आहे, जो चैतन्याच्या मार्गावर चालतो तो दुःखी, दरिद्री, निराश राहूच शकत नाही. आणि या मावशा, कोणत्या मावशांच्या चेहऱ्यावर नूर दिसतो आणि कोणत्या मावशा इमानदारीने काम करतात का? कारण त्या बद्ध आहेत. मला तुमच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन अपेक्षित आहे की व्यंकटेश इंगळेने स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्मेशन करून घ्यावं, चैतन्याच्या मार्गावर इमानदारीने चालावं. पण तो पण उन्हाळी थुकाळी करतो, तो पण या बोटावरच त्या बोटावर करतो. मी विचारलं कुठे, तर म्हणतो बँकेत आहे, तुमचंच काम करतोय. हे याच्यामुळे तुमच्या अंतरात्म्याला एक गाठ पडते आणि मला कळतं की हा माझ्याशी खोटं बोलू शकतो. विषय समजून घ्या. विषय किरकोळ जरी वाटत असला तुम्हाला जरी तो किरकोळ वाटत असला तरी आध्यात्मिक लेव्हलला चोरी करू नये, खोटं बोलू नये, स्वतःच्या अंतरात्म्याला साक्ष ठेवून. पण तुमच्यामध्ये हे जे आहे ना, चालतंय रे, होतंय रे, बघू रे, करू रे, आज नाही तर उद्या करो, उद्या नाही तर परवा करो. अरे अरे पल में परलय होएगा, बहुरी करोगे कब? पल में परलय होएगा, कल करे सो आज कर, आज करे सो अब. पल में परलय होएगा, बहुरी करोगे कब? मला करायचंय, मला करायचंय. अरे असं म्हणून होत नसतं. लात मारेल तिथून पाणी काढेल. हा दुर्दम्य आत्मविश्वास आणि ती चिकाटी, ती जिज्ञासा, ती परसिवरन्स. नाही तर बद्धचे बद्धच राहणार तुम्ही, बद्धाच्या बद्धच राहणार. माझ्या सद्गुरूने मरेपर्यंत प्रयत्न केला जनजागृतीचा. मी पण संकल्प केलेला आहे, जोपर्यंत या शरीरात श्वास आहे तोपर्यंत मी इथं कोणी येतंय का नाही येते, माझ्यासमोर माणसं बसलेत की जनावर बसलेत का दगड बसलेत, मला काही घेणं देणं नाहीये. माझ्या सद्गुरूने दिलेल्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा आत्मोन्नती आणि विश्वशांतीसाठी, आत्मोन्नती आणि विश्वशांतीसाठी शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या सद्गुरूने काम केलं. हो हो, माझ्या सद्गुरूचा सत्शिष्य म्हणून मीही शेवटचा श्वास असेपर्यंत माझ्या गुरुची ही महिमा जगापर्यंत पसरवणार, जगापर्यंत पोहोचवणार. माझं कोण ऐकतं आणि कोण ऐकत नाही याच्याशी मला देणं घेणं नाही. ज्याने त्याने आपल्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून विचार करावा की मी माझ्याशी प्रामाणिक आहे का? अरे तुझ्यातला जो मी आहे तो मीच आहे. हे जोपर्यंत तुला समजत नाही, माझ्याशी प्रतारणा म्हणजे स्वतःशी प्रतारणा, माझ्याशी खोट म्हणजे स्वतःशी खोट, माझ्याशी चोरी म्हणजे स्वतःशी चोरी. कारण माझा भाव तुझ्यातला मी सो हम, अरे तो मीच आहे. कुणाशी खोटं बोलतोयस तू? कुणाशी अप्रामाणिकपणा करतोय? स्वतःचा स्वतःशीच. आणि याच्याने तुझं कल्याण होणार आहे कदापि शक्य नाही. हे वचन आहे माझ्या गुरु परंपरेचं, हे अभिवचन आहे माझ्या गुरु परंपरेचं. ज्याने त्याने आपल्या अंतरात्म्याला साक्ष ठेवून विचार करायचा. इथं तुम्हाला मी जज करत नाहीये, तुमच्या समोर फक्त विषय मांडलेला आहे. जे समजतंय ते घ्या, जे समजत नाही ते द्या सोडून. कारण या जन्मात तुमचा उद्धार होणारच असेल तर ते माझ्या सद्गुरूंच्या हातात आहे, माझ्या गुरु परंपरेच्या हातात आहे. क्षण मात्रे क्षण मात्रे आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे काही चालेना. त्यांना जे वाटतं ते ते एका क्षणात घडवून आणू शकतात. करता करविता तो आहे आणि हे करायला मला फक्त त्याने निमित्त केलंय, मी करतोय हा भाव माझ्यात नाही. हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. स्वतःचं अनालिसिस केलं पाहिजे. हा, चुका घडणारच, पण काल घडलेली चूक आता पुन्हा घडणार नाही हा संकल्प केला पाहिजे. आणि चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण कियो. मुखी अन्न सेवतांना करावा विचार, कशासाठी आज मी हे अन्न सेवनार. घडो माझिया हातोनी देश सेवा, घडो माझिया हातोनी राष्ट्र सेवा, याजसाठी तू मजला शक्ती दे देवा.
अरे आपण काय करत आहोत? खाओ पिओ बत्ती बुझाओ, भय आहार मैथून आणि निद्रा, इथपर्यंतच आपलं आयुष्य आहे का? इथपर्यंतच आपलं आयुष्य आहे का? आणि जर इथपर्यंतच असेल तर त्या जनावरामध्ये आणि माझ्यामध्ये काय फरक आहे? विचार करावा. मनुष्य म्हणून एक महान योनीमध्ये आपल्याला जन्म मिळालेला आहे. 84 लक्ष योनी फिरून आज आपण मनुष्य आहोत. मनुष्य बनण्याचं सार्थक करा, स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्मेशन करा. दुःखी दरिद्री निराश आयुष्य जगू नका. दुर्दम्य आत्मविश्वासाने पुरुषार्थाने चैतन्याच्या मार्गावर चला. प्रामाणिकपणे, प्रामाणिकपणे. कोणी तुम्हाला जज करायला बसलेलं नाही इथं, कोणी रिकामं पण नाहीये. चालला तर ठीक, नाहीतर लात मारून हाकलून दिला, लात मारून हाकलून दिला. याच्यात काही विशेष नाहीये. सगळीकडे जगात तसंच चालतं आणि इथंही तसंच चालेल, चालत. पण हे अध्यात्म आहे, येथे चालत नाही तातडी, प्राप्त काळ घडी आल्याशिवाय काहीही घडत नाही. तुमच्यामधून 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 महान कर्तृत्व उदयास यावं, अजूनही मला आशा वाटते. अजूनही मी निराश नाही, अजूनही मी होपलेस नाही. एक एक दगड, एक एका दगडाचं रूपांतर हिऱ्यात व्हावं आणि असे हजारो दगड, असे हजारो दगडांचं रूपांतर हिऱ्यात होऊन मदत फाउंडेशनचं हे कार्य अविरत अविरत विश्व शांतीचं ध्येय गाठेपर्यंत सतत चालत राहावं. पण यासाठी मला तो विवेकानंद हवा आहे, जो त्याच्या गुरुच्या इच्छेखातर या ज्ञानाचा प्रचार प्रसार करण्यासाठी फक्त खिशात 300 रुपये घेऊन गोलमेज परिषदेला गेला होता. बघा तो विश्वास, बघा तो विश्वास. गोलमेज परिषद अमेरिकेत गेला 300 रुपये खिशात घेऊन. विमानाचा प्रवास परवडत नाही म्हणून जहाजाने गेला. कशासाठी? ही ज्ञानाची ज्योत गुरुने आज्ञा दिली की या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा. आणि आपण काय करत आहोत? आपण काय करत आहोत? आपण आपल्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून विचारलं पाहिजे की आपण चैतन्याच्या मार्गावर चालताना प्रामाणिक आहोत का? धडाधड खोटं बोलतो, धडाधड खोटं बोलतो. लाज वाटली पाहिजे, लाजच वाटली पाहिजे. कुणाशी खोटं बोलतोय? का खोटं बोलतोय? इम्प्रेशन जोडण्याकरता, इम्प्रेशन पाडण्याकरता विचार केला पाहिजे. अरे पण नाही, समोरची व्यक्ती आत्मोन्नत आहे, तुमच्या मनात काय चाललेलं आहे हे समजतं. ज्या व्यक्तीला समजतं त्या व्यक्तीशी निदान त्या व्यक्तीशी निदान या गोष्टी टाळता आल्या पाहिजेत. का टाळता येत नाहीत? कारण पडिले वळण इंद्रियासी, पडिले वळण इंद्रियाची गरज नव्हती, खोटं बोलायची गरज नव्हती, पण का बोललो? कारण सवय पडलेली आहे या बोटावरच त्या बोटावर करण्याची. हा चैतन्याचा मार्ग सरळ आहे, इथं राजकारण नाही. इथं राजकारण जरी करायचं असेल तरी ते इमानदारीने करावं लागतं, कारण हा आत्मोन्नतीचा मार्ग आहे. आणि मला असं वाटतं हजारो हजारो पुरुषार्थी व्यंकटेश सारखे, व्यंकटेश इंगळे सारखे, राजू जाधव सारखे हजारो लोकांची एक टीम तयार व्हावी, ज्यांनी या झोपलेल्या समाजाला जागृत करण्यासाठी प्रयत्न करावा. आरोग्य, आत्मोन्नती, विश्व शांतीचा प्रचार आणि प्रसार व्हावा. हजारो लोकांची, अरे राजू जशी तुझी दारू सुटली तशी हजारो लोकांची दारू सुटावी असं मला वाटतं. येतो हिताचा कळवळा आणि म्हणून तुमच्यासाठी जीव तुटे तिळतिळा. पण नाही, तुम्हाला गटारीत लोळायचंय, तुम्हाला शेण खायचंय, खा, तरफडा तरफडा. पण तुमच्याविषयी जशी एखाद्या आईचं हृदय, जशा एखाद्या आईचं हृदय कळवळतं ना, तशी तुमची कीव येते मला, तशी तुमची दया येते मला. का का तेव्हा तर राजू सांगत होता की व्यंकटेशने करून घ्यायला पाहिजे, मग आता तुझ्याकडनं का नाही होत? का नाही होत तुझ्याकडनं? का तुझ्या मावशा ऐकत नाहीत का? आपला आपण करावा विचार. तेच 7-8 महिन्यापूर्वी पण तेच होतं आणि आज पणही तेच आहे. History repeats itself. हे सांगण्याचा माझा उद्देश तुमच्यावर रागावणं हा नाही. तुम्हाला जर याची लाज वाटली असेल तर हो, लाज वाटलीच पाहिजे, कारण तुमच्यात परिवर्तन व्हावं, तुमच्यात ट्रान्सफॉर्मेशन व्हावं. येतो हिताचा कळवळा. खरोखर आत्मोन्नत होऊन जगाच्या कल्याणासाठी तुमचा हातभार लागावा आणि माझ्या सद्गुरूंची जी आत्मोन्नती आणि